कौशल, तुझ्या चाली मला नेहमीच आवडतात, सगळ्यांनाच आवडतात आणि आजही खूप मजा आली तुझं हे गाणं गाताना सुद्धा.
अहो, माझ्या पोटातच फक्त धस्स होतं की काय म्हणजे.
<laughs> मगाशी म्हटलं तसं की तू इतिहास रचलास आणि आपण कुठल्याही इतिहासाचा जर आढावा घेतला तर इतिहास तेव्हाच घडतो जेव्हा कुठेतरी राग असतो. म्हणजे आपल्या शास्त्रीय संगीतातले राग नाही म्हणत आहे मी, ते तर तुझ्या पाठीशी होतेच. मी राग एवढ्यासाठी म्हणते की राग आणि चीड असं काहीतरी असल्याशिवाय इतिहास घडतच नाही असं म्हणतात, बरोबर आहे ना? हो ना? <laughs> मला तुला विचारायचं आहे की हा जो तू इतिहास रचलास त्याच्या मागे अशी कुठली घटना होती का, का ते जाता जाता घडलं?
तसा मी कमी रागावणारा आणि कमी चिडणारा माणूस आहे, पण तरी काही गोष्टी अवतीभोवती घडत असतात आणि त्याचा स्पर्श तुम्हाला झाल्याशिवाय राहत नाही. आपल्याला माहिती आहे की इतिहासात आपल्याला शिकवलेलं आहे की प्रत्येक घटनेच्या मागे काही मूळ कारणं असतात आणि मग काही तात्कालिक अशी कारणं असतात. तसंच याला काही कारण झालं, त्याची मूळ कारणं मला अवतीभोवती काही माझ्या आजूबाजूला दिसतच होती. तो दिसायलाही थोडासा वेळ लागला, पण कदाचित वेगळ्या नजरेतून मला ती बघायला मिळाली. कारण मी माझं संपूर्ण शिक्षण हे इंग्रजी माध्यमात झालं. नुसतं इंग्रजी माध्यमात नाही, मी पाचगणीमधल्या एका पब्लिक स्कूलमध्ये कित्येक वर्ष वाढलो. तिकडनं त्यामुळे आम्ही फक्त घरी जी पत्र लिहायचो ती मराठीत आणि Marathi एक विषय म्हणून शिकायचो, पण नाहीतर शाळेमध्ये सगळ्या वेगवेगळ्या भाषांची मुलं होती. कॉलेजमध्ये जेव्हा आलो आणि आदेश बांदेकर माझ्याबरोबर कॉलेजमध्ये त्यांच्याबरोबर असण्याचं भाग्य मला मिळालं. आदेश आमची नाटकं बसवायचा, त्याच्या हाताखाली मी काम केलेलं आहे. आणि तर ह्या सगळ्या महाविद्यालयाच्या नाटकाचं जे माझं जीवन होतं, जे इंटर कॉलेजिएट, तर तेव्हा खऱ्या अर्थाने मराठीशी माझा संपर्क आला. त्याची एक छोटीशी घटना अशी झाली की भाषांची आवड मला होतीच, की कुठलंही मला इंग्रजी आवडते, मला हिंदी उर्दू आवडते म्हणून मी ती मुद्दामून शिकण्याचा प्रयत्न केला. पण Marathi बाबतीत काही एक प्रश्न आहे असा त्या वयात अंदाजच नव्हता की हा काही एक प्रश्न आहे, Marathi भाषेचा एक प्रश्न आहे.
जेव्हा मी पहिल्यांदा महाविद्यालयात असताना गोनी दांडेकरांची कुण्या एकाची भ्रमणगाथा ही कादंबरी वाचली, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की इंग्रजीमध्ये उत्तम साहित्य आहे, उर्दूमध्ये उत्तम साहित्य आहे, पण मराठीमधलं जे साहित्य आहे त्याचा आणि माझ्या आयुष्याचा काहीतरी थेट संबंध आहे. हे माझ्या आयुष्याबद्दल काहीतरी मला सांगतंय. आणि तेव्हा मला खरी महती कळायला लागली की मातृभाषेची महती काय आहे. ते आईसारखंच आहे. मातृभाषेची आणि आपली ओळख ही आपल्या आई इतकीच जुनी असते. आपण आईला किती गृहीत धरतो तितकंच मला वाटतं आपण मातृभाषेला गृहीत धरतो की ही आहेच, अडी अडचणीला आपल्या मागे ही उभीच आहे. काही व्यक्त करायचं असेल तर ही आहेच. आईकडे व्यक्त करायचं आणि मातृभाषेतून व्यक्त करायचं एवढाच तो फरक. पण याच्यामुळे मला ती एक जाणीव झाली. तर ही काही मूळ कारणं होती की मराठीकडे ओढा माझा त्यासाठी आला. आणि तात्कालिक जे कारण झालं ते अगदी तसं अलीकडे अलीकडे व्हायला लागलं. दोन हजार पाच साली पहिला मुंबई महोत्सव झाला, त्याचा भव्य उद्घाटन सोहळा गेटवे ऑफ इंडियाला झाला, पार पडला. या गेटवे ऑफ इंडियाच्या मोठ्या भव्य उद्घाटन सोहळ्यामध्ये त्याची सुरुवात जी होती ती मगाशी आपण लावली होती ती प्रार्थना लहान मुलांची, पाडगावकरांनी लिहिलेली की तुझा सूर्य उगवे आम्ही प्रकाशात नाहतो, तुझे गीत गातो देवा तुझे गीत गातो. हे मी रचलं होतं ते गाणं, त्रेसष्ट लहान लहान मुलं गायली होती. आता एवढ्या मोठ्या उद्घाटन सोहळ्याची सुरुवात आपल्या गाण्यापासून होते ही आनंदाचीच बाब आहे. दुःखाची बाब अशी की याच्या पुढे तीन तासांच्या सोहळ्यात या पाच मिनिटाच्या गीतानंतर मराठीतलं एकही अक्षर उच्चारलं गेलं नाही. तीन तासांच्या सोहळ्यामध्ये मराठीचं एकही, नाना पाटेकर यांनी एक उत्स्फूर्त भाषण त्यांचं सोडलं तर मराठीचं एकही अक्षर उच्चारलं गेलं नाही. आणि तेव्हापासनं थोडी थोडी मला या प्रश्नाबाबतीतली अशी जाणीव तयार व्हायला लागली. त्याच वर्षीच्या कालाघोडा फेस्टिवलमध्ये एकही Marathi नाटक नव्हतं, एकही Marathi नाव नव्हतं. त्या बॉम्बे टाइम्समध्ये जी यादी यायची कार्यक्रमांची सूची, त्यामध्ये एकही Marathi नाव नव्हतं. याच्याबद्दल मी चर्चा करायचो, मित्रांशी बोलायचो की असा बरं, हळूहळू हेही लक्षात यायला लागलं होतं की आपल्याला मराठीत आपल्याच महानगरीमध्ये, आपल्याच राज्याच्या राजधानीमध्ये आपल्याला मराठीतून भाजीपाला विकत घेता येत नाही. अगदी पार्ल्यातही नाही विकत घेता येत. मराठीतून आपल्याला भाजीपाला विकत घेता येत नाही. एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जायचं तर आपल्याला मराठीतनं जाता येत नाही.
ही सगळी कारणांची एक मदार एकावर एक एकावर एक एकावर एक अशी रचली जात होती. आणि त्याच वेळी एका मुंबईच्या व्यावसायिक रेडिओ वाहिनीवर मी त्याच्यासाठी एक काम करत होतो. तुम्हाला माहिती आहे की मुंबईच्या एकाही व्यावसायिक रेडिओ वाहिनीवर एकही Marathi गाणं लागत नाही. मी आकाशवाणीबद्दल बोलत नाही, आकाशवाणीवर Marathi गाणी लागतात. त्याचं एक कारण असं आहे की ते सरकारी आहे. एक महत्त्वाचं कारण आहे की ते सरकारी आहे, त्यामुळे तिथे लागतातच Marathi गाणी, लावावीच लागतात. पण तिथे सुद्धा तुम्ही वेळ बघितलीत तर सकाळी दहा ते दुपारी तीन एवढीच ती Marathi गाणी लागतात एफ एम गोल्डवर. त्याच्यानंतर Marathi गाणी लागत नाहीत. म्हणजे हा किती चोवीस तासांच्या मध्ये किती मोठा तो काळ आहे ते तुम्हीच बघा. त्यातून ही जर मॅच असली तर तेही रद्द, म्हणजे तेवढाही मराठीला ती तर ठीक आहे. पण आकाशवाणीचं आपण समजू शकतो आणि ते त्यांच्या परीने खूप करतात सुद्धा, Marathi गाणी लावतात, रेडिओवरचे त्यांचे जॉकीज हे मराठीतनं बोलतात, Marathi साहित्याबद्दल माहिती देतात, सगळं मान्य. पण व्यावसायिक रेडिओ वाहिन्या ज्या आहेत, radio Mirchi, radio city, radio one वगैरे ही जी सगळी या वाहिन्या आहेत त्यांच्यावर तुम्हाला कधीच Marathi गाणं लागलेलं दिसत आढळत नाही. तर तिथे मी काम करत असताना तिथल्या एका माझा मित्र होता तिथला एक कर्मचारी, एक रेडिओ जॉकी, त्याला विचारलं की अरे तुम्ही Marathi गाणी का नाही लावत? हा अतिशय सहज स्वाभाविक असा प्रश्न होता. याच्यात माझ्या मनात काहीच नव्हतं की याच्याकडनं काय उत्तर येईल. एक जिज्ञासेपोटी मी त्याला विचारलं की Marathi गाणी तुम्ही का नाही लावत? तर त्याच्यावर तो म्हणाला की आमची पॉलिसी आहे. म्हटलं पॉलिसी आहे? महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये Marathi गाणं न लावण्याची पॉलिसी आहे तुमची? तो म्हटला हो. म्हटलं बर. आणि मी तुम्हाला सांगितलं की मी सहज चिडत नाही, त्यामुळे मला असं वाटलं की याच्यात काय कारण आहे हे जाणून घ्याव घ्यायला हवं. म्हटलं की अशी पॉलिसी तुमची इतर कुठल्या शहरामध्ये आहे? कोइंबतूरमध्ये तमिळ गाणं लावणार नाही, कलकत्त्यामध्ये बंगाली गाणं लावणार नाही, बंगलोरमध्ये कन्नडा गाणं लावणार नाही. भारताच्या एकाही शहरामध्ये अशी पॉलिसी नाही. बरं, पॉलिसी म्हणजे काही आपोआप झालंय का की रिक्वेस्टच येत नाही म्हणून आम्ही नाही लावत, राहूनच गेलं तरीही समजू शकतो. पण पॉलिसी म्हणजे मुद्दामहून अवलंबलेलं धोरण, मुद्दामहून अवलंबलेलं भाषेविरुद्ध, स्थानिक भाषेविरुद्ध धोरण.
तर मी म्हटलं की पॉलिसी करण्यामागे काहीतरी एक तर्क असेल, काहीतरी एक हेतू असेल, तर काय आहे तो? तो म्हटला मुंबई कॉस्मोपॉलिटन शहर आहे. मी म्हटलं मान्य आहे, मुंबई कॉस्मोपॉलिटन शहर आहे, तुम्ही हिंदी गाणी लावतात, आम्ही ती प्रेमाने ऐकतो, कोणाच्याच पोटात दुखत नाही. पण तुमच्याच वाहिनीवर मी एखादं तमिळ गाणं पण ऐकलेलं आहे, कारण ते रेहमाननी केलेलं असतं. असं त्यांनी केलं. मी म्हटलं आणि तुम्ही सर्रास रोज पंजाबी गाणी लावता जी कोणीही केली असतात. मग मी म्हटलं की हे कसं काय? नाही, त्याच्यात काय आहे, बॉलिवूड कंटेंट महत्वाचा. मी म्हटलं रब्बीची गाणी ही बॉलिवूड कंटेंटमध्ये बसत नाहीत. हा नाही, ते इंडी पॉप आहे. मी म्हटलं मग रब्बीचं गाणं, पंजाबी गाणं ते इंडी पॉप आणि ढिपाडी ढिपांग ते व्हर्नॅक्युलर गाणं, असं का? मग अजय अतुलची गाणी का नाही इंडी पॉप? काय कमी आहे अप्सरा अलीमध्ये? काय कमी आहे? कुठल्या पातळीवर ते या याच्यात बसत नाही? मी म्हटलं आणि पंजाबी ते कॉस्मोपॉलिटन, Marathi ते व्हर्नॅक्युलर हे कोणी ठरवलं? मग त्यांनी माझ्या आर्ग्युमेंट पुढे हार मानली आणि तो म्हणाला की नाही, काय तुला खरं सांगायचं तर आमच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना असं वाटतं की Marathi गाणं समजा लागलं आपल्या रेडिओ वाहिनीवर तर आपल्या वाहिनीला एक डाऊन मार्केट फील येईल. आणि हा दुसरा शब्द म्हणजे पहिला पॉलिसी आणि दुसरा डाऊन मार्केट, ह्याला मी उडालो. म्हटलं डाऊन मार्केट, कुठलीही भाषा डाऊन मार्केट असते हे कोण ठरवतं? आणि मराठीच्या बाबतीत हा तर जावई शोध आहे. म्हटलं कुठं कोणी लावला हा की Marathi डाऊन मार्केट आहे? म्हटलं तुम्ही एनकार्टा एन्सायक्लोपीडिया उघडून बघा, युनेस्कोच्या एका सर्व्हेप्रमाणे जगामध्ये सहा साडेसहा हजार भाषा आणि बोलीभाषा, लँग्वेजेस अँड डायलेक्ट्स अस्तित्वात आहेत. याचा सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषा असा क्रमवार काढला तर मराठीचा क्रमांक पंधरावा आहे. सहा हजार भाषांमध्ये पंधरावी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा या अख्ख्या ग्रहावर. तर पंधरावी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा केवळ आकडेवारीवरच तुम्ही डाऊन मार्केट असं म्हणू तरी कसं शकता? दुसरी गोष्ट, नासानी एक गोल्डन व्होएजर नावाचं एक यान अंतराळात पाठवलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी पुढे समजा पृथ्वीबद्दल कुठल्या बाहेर काही जीवन आढळलं अंतराळामध्ये, तर त्याच्या पृथ्वीसंबंधी माहिती पोचावी एलियन्सपर्यंत, तर त्यांनी एक गोल्डन रेकॉर्ड नावाने एक आर्काईव्ह करून अंतराळात सोडलंय या गोल्डन व्हॉयेजरमध्ये. ती जी चकती आहे, ती जी ध्वनिफीत आहे, त्याच्यामध्ये एलियन्सच्या नावे एक्कावन्न भाषांमध्ये संदेश आहे. यात एक शास्त्रज्ञांनी तयार केलेली एक कोड आहे आणि बाकी उरलेल्या पन्नास पृथ्वीतलावरच्या भाषा आहेत. या साडेसहा हजार भाषांमधल्या या पन्नास भाषांमध्ये सुद्धा मराठीचा समावेश आहे. कोणाला खात्री करून घ्यायची असेल तर गुगलवर जाऊन गोल्डन व्हॉयेजर असा एक शोध करावा आणि तुम्हाला हा मराठीतला संदेश ऐकू येतो बरं का, आपल्याला ऐकता येईल हा संदेश. आता नासाला वाटू शकतं की अंतराळात कोणीतरी Marathi समजणारा असू शकतं, तर मुंबईमध्ये आमची भाषा डाऊन मार्केट आहे हे ठरवणारे तुम्ही कोण आहात? असा अगदी साधा प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला. बरं, इतकंच नाही, या गोल्डन व्हॉयेजर मधल्याच या गोल्डन रेकॉर्डमध्ये पृथ्वी तलावरचं जे संगीत म्हणून पाठवलेलं आहे, असे एक पंधरा ते वीस ट्रॅक्स पृथ्वी तलावरचं संगीत प्रातिनिधिक स्वरूपाचं असं त्यांनी पाठवलेलं आहे. यात भारतीय संगीताचं प्रतिनिधित्व हे केसरबाई केरकरांची बंदिश आहे जी पाठवली अंतराळामध्ये. म्हणजे तिकडेही त्यांना Marathi माणूसच सापडला ना. जगातली सर्वोत्कृष्ट गायिका Marathi, सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू दोन्ही Marathi, आणि त्यांची भाषा डाऊन मार्केट. म्हटलं हे काय आहे? तर तो बिचारा या सगळ्या माझ्या भाषणासमोर हतबल झाला. तो म्हणला मी फक्त इथे काम करतो. म्हटलं मान्य आहे, त्याच्यावर चिडून काय उपयोग. मी तिकडनं बाहेर पडलो आणि माझ्या लक्षात आलं की हा फक्त एका रेडिओ वाहिनीपुरता प्रश्न मर्यादित नाहीये. चार महिन्यापूर्वीपर्यंत व्होडाफोनची पॉलिसी होती की आम्ही मराठीत बोलणार नाही. एक माझ्याकडे एक ध्वनिमुद्रित संभाषण आहे व्होडाफोन आणि माझ्यामधलं, ते कुणाला ऐकायचं असेल तर माझा मित्र आहे मंदार गोगटे इथे बसलेला आहे, त्याच्याकडे ते उपलब्ध आहे. ते एक टिपिकल संभाषण मी ऐकवतो तुम्हाला. नमस्कार, माझ्या टॉक प्लॅनबद्दल, सॉरी सर, माझ्या टॉक प्लॅनबद्दल मला माहिती हवी आहे. सर आप कृपया हिंदी में बात करें या अगर आपको अंग्रेजी आती है तो आप अंग्रेजी में बात कीजिए, we are not allowed to speak in Marathi. नाही पण तुमचं हे कॉल सेंटर जे आहे ते मुंबईमध्येच आहे ना? Yes sir. मग मुंबईमध्ये मराठीतनं मी समजा सर्व्हिस मागितली तुमच्याकडे तर काय चुकलं? सॉरी सर, आप कृपया हिंदी में बात करें या अगर आपको अंग्रेजी आती है तो आप अंग्रेजी में बात कीजिए, we are not allowed to speak in Marathi. अहो पण मी मी मराठीत बोललो तर तुमचं काय जातंय? सॉरी सर, आप अंग्रेज हिंदी में बात करें या अगर आपको अंग्रेजी आती है तो आप अंग्रेजी में बात कीजिए, तो ही हम आपकी मदद कर सकेंगे. म्हणजे you are happy to help but not in Marathi. त्याच्यावर मी म्हटलं की बाहेर कुठे अशी पॉलिसी आहे तुमची की आम्ही चेन्नईमध्ये तुम्ही तमिळमध्ये बोलता, सॉरी सर, बाहर की हम आपको कोई भी जानकारी नहीं दे सकते, आप कृपया हिंदी में बात करें या अगर आपको अंग्रेजी आती है तो आप अंग्रेजी में बात कीजिए, we are not allowed to speak in Marathi.